नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. व्हि,पी,के उद्योग समूहाचे चेअरमॅन, प्रत्येक गोरगरीब जनतेच्या अडचणीत सहभागी होऊन सहकार्य करणारे एकमेव नेते मारोतराव कवळे गुरुजी यांनी उमरी तालुक्यातील मौजे सिंधी येथील शेतकऱ्यांची ऊस पाहणी करते वेळेस आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. आपण पाहतात RTI news 24 HD, मुख्य संपादक फराद बेग. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
सर, सावंत सर, सांगायचे ना.
नमस्कार, व्हि,पी,के उद्योग समूहामध्ये आपलं सर्वांचं प्रथमतः स्वागत आहे. आज आपण आहोत शिंदी येथील शेतकऱ्याच्या प्लॉटवरती ऊस पिकाची पाहणी करण्यासाठी. आदरणीय चेअरमन साहेबांच्या सोबत आपण आज ऊस पिकाची पाहणी करण्यासाठी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर शेतकऱ्यांनी हे जे व्यवस्थापन ऊसाचं केलेलं आहे, याविषयी आपण शेतकऱ्याच्या तोंडून त्यांनी काय व्यवस्थापन केलं आणि कशा पद्धतीने त्यांचं उत्पादनाचं टार्गेट आहे, याविषयी आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. तर प्रथम आपण आपलं नाव सांगा.
माझे नाव रामदास बालाजी शिंदे, राहणार शिंदे, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
ऊसाची लागवड कधी केलेली आहे आपली?
20 ऑक्टोबर.
20 ऑक्टोबरची लागवड आहे. आणि लागवड करते वेळेस आपण सरीतलं अंतर आणि दोन टिपरांमधलं अंतर किती ठेवलं होतं, याविषयी थोडीशी माहिती सांगा.
सरी 4 फुटाची सरी सोडून 1.25 फुटावर समजा अंतरावर सोडून दोन डोळ्याचं अंतर.
जमिनीच्या पोतानुसार अत्यंत हलकी जमीन आहे, मुरमाड जमीन असल्यामुळे सरीमधील अंतर हे 4 फूट ठेवण्यात आलेलं आहे आणि दोन डोळ्याचं टिपरं करून 1 फुटावरती एक डोळा, 1 फुटावरती एक टिपरं या पद्धतीने ऊसाची लागवड केलेली आहे. त्याबद्दल तुम्ही खताचं नियोजन कसं केलं होतं? बेसल डोसला खतं वापरली होती का?
बेसल डोसला एक 10-26, एक युरिया 8-10
बरं. खताचं व्यवस्थापन, बेसल डोसला खत टाकून हा ऊस लावलेला आहे. तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल? तुमचा ऊस अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाढलेला आहे, तर तुम्ही केलेल्या मेहनतीबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
केलं तर सगळ्याच असंच होईल समजा.
जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील ताज्या घडामोडीवर अपडेट राहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
मी शिंदे येथील एक नवयुवक तरुण रामदास बालाजी शिंदे त्यांच्या ऊस पिकाची पाहणी करण्यासाठी शेतावर आलेलो आहोत. या ठिकाणी ह्या तरुणानं अत्यंत सुंदर असं ह्या पिकाची जोपासना केलेली आहे. ह्या जमिनीमध्ये काळीची माती कमी आहे, मुरुम जास्त आहे, म्हणजे खरबाड जमीन आहे. आणि खरबाड जमीन असताना सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे ह्या तरुणानं ह्या ऊस पिकाचं नियोजन केलं आहे. तसं खरं म्हणजे अजून बेसल डोसला या ठिकाणी खत कमी वापरण्यात आलेलं आहे. आणि दुसरी बाब म्हणजे ह्यामध्ये ह्यांनी आल्याचं पीक घेतलं होतं, आंतरपीक.
तर इंटरक्रॉप घेतला नसता तर अजून ह्याचे 3 टिपरे अजून वाढले असते. आणि म्हणून पण हे इंटरक्रॉप घेऊन सुद्धा आज जे ऊसाच्या पिकावर तेज आहे, जी आज याच्यावरची एकदम कलर जो आहे कळा, ते अत्यंत चांगल्या प्रकारचं तेज आहे. एवढा उन्हाळा असताना सुद्धा आडसाली पीक लावल्यामुळं ह्यांचं टनेज खूप चांगलं येणार आहे. आणि ह्या तरुणांना अत्यंत मेहनतीनं कष्टानं हे ऊसाचं पीक घेतलेलं आहे. निश्चित ह्या आमच्या तरुणाचा आदर्श इतर तरुणांनी घेऊन जर आपण शेती केली तर शेतीमध्ये प्रचंड पैसा मिळू शकते, हे आमच्या ह्या तरुणानं दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद, नमस्कार. तुटजेपर्यंत काहीच नाही ना. आणि तोडणारे लोक काय करणार, आवडीनं तुझा प्लॉट तोडणार, नारळावर लग्गा लावणार आमच्या कर्मचाऱ्याकडे, मग मला हेच प्लॉट द्या.